काय
काय लपवताय तुम्ही?
कुठं काय काहीच नाही लपत.
मला माहिती आहे तुम्ही पैसे आणले घरातून.
हा हजार रुपये घेतलेत, काम आहेत मला, काम आहे मला, पैसे सोडणं मला काम आहे रे, थोडं काम आहे मला, लागते ते.
कशाला घेतले हजार रुपये? आणा इकडे ते पैसे. अहो काय काम आहे तुमचं? नाही नाही इकडं द्या, तेवढंच ठेवलेले मी.
अरे तेवढे थोडे म्हणजे
आणि काय काम आहे तुमचं? मला माहिती आहे ते ड्रीम इलेव्हनला लागत असेल तुम्हाला. आणा ते पैसे इकडं.
अरे मग वेस्टेज घालतो काय मी यार, पैसे देणार आहेत त्याचे एक करोड रुपये जिंकणार आहे मी.
वेस्टेज म्हणजे कधी येणार आहे तुमचे पैसे? कुठून येणार आहे?
येतेच बराबर, त्याला टाइम लागत असतो, एका दिवसात थोडंसं होतं ते, एक दिवस एक दिवस होईल, एका दिवसात नाही होत ते.
चार वर्षापासून तुम्ही हीच गोष्ट मला सांगताय. आले का कधी? अहो हाय नाही ते घरात तुम्ही घेऊन चालले. घरात तांदूळ ठेवले नाही, गहू ठेवले नाही, साखर ते सुद्धा विकताय तुम्ही. अहो लाज धरा थोडीफार.
जास्त भरणभण नको करू, कळलं का?
बंद बंद करू म्हणजे ते पैसे आणा इकडं, मला काही माहिती नाही बाकी काही.
सरक बाजूला तू.
तुम्ही पैसे द्या मला,
हा बाबा सर बाजूला सर.
बघू द्या. आबा आबा पैसे द्या तुम्ही माझ्याकडं.
ए काय काय
हा बघा बरं हिला.
बघा ना आबा परत पैसे घेऊन चालले हे. ते ड्रीम इलेव्हन साठी काय काय नाही करत आहे बरं हे. मी तेवढेच हजार रुपये ठेवले ते पण घेऊन चालले लपून.
ए अरे तुला काय कळतंय का नाही रे? हा
आबा हे बघा, हे आत्ता पैसे लावलेत तर पैसे येते ना आपल्याला. हे बिझनेस आहे आबा, याच्यामध्ये पैसे लावा लागतात अगोदर. एक ना एक दिवस एक करोड कमी झाले का आबा?
एक ना एक दिवस.
मग
अरे कधी येणार तो दिवस? अरे चार वर्ष झालेत ना.
चार वर्ष.
हा तो दिवस येत असतोय का?
वेळ लागते आबा त्याला.
अरे वेळ लागतो म्हणजे काय? अरे पण किती घालायचं बरं, जेवढं घातलं त्यापेक्षा कमीच येणार आहे असं मला वाटतं. इतकं घातलंस तू. हा
एक करोड येणार आहेत आबा. किती घातले मी असे
किती घातलेत? काय काय ठेवलं? सोनं इकलं. अरे हिच्या गळ्यातलं गेलं ना ते सोनं जे.
अहो ते तर जाऊ दे आबा, घरातले तांदूळ साखर गहू ते सुद्धा विकता येते.
हा
यांना लाज वाटते का थोडीफार?
आबा? हे
अरे धान्य ठेवीनस तू.
अहो आबा मी काय म्हणतोय, किती गेले असते? अडीच तीन लाख रुपये, चार दहा लाख गेले असते. चला एक करोड कितीचा फायदा?
हा
नव्वद लाखाचा फायदा, कळलं का?
असं.
तुमच्या डोक्यात
हा
नव्वद लाख आले ना आता आबा तुम्हाला सांगतो, शेळ्या डायरेक्ट दोन खंडी शेळ्या, दहा बारा म्हशी,
तेवढंच भूत आहे का?
हा कधी कधी येणार आहे ते नव्वद?
घर बांधू, सगळा धिंगाणाच करून टाक. येतील आबा, येणार आहेत ते, वेळ लागतो आबा त्याला.
कवा कवा? अरे तू का पागल झाला, येडा झाला, खोळा झाला तू? अरे असं कुठं जुगार खेळल्याने कुठं पैसे येत असतात का? हा अरे त्यांना आखला नाही तर. हा अरे किती लाख होतो तुझ्यासारखं असेच वाया चालले तर. आणि काय रे ते प्लेअर, क्रिकेट प्लेअर आणि काय काय कोण कोण येऊन ऍड करतंय, काय खरे त्यांचं? त्यांना लाखो करोड रुपये मिळतात ते खेळणाऱ्याला सुद्धा आणि ते टीव्हीवर ऍड देणाऱ्याला सुद्धा. आणि खपत तुझ्यासारखे तरुण पोरं.
बरं आबा जाऊ द्या, मला उशीर व्हायला लागलाय.
ते काय माहित नाही, ते पैसे आणि इकडे लवकर.
आबा तुम्ही वेळ झाले का हो?
काय हा
पैसे येणार आहेत आपल्याला, तुम्ही येणार ना
अहो कुठून
बघ,
करू.
येणार आहे?
ते असले पैसे बिशे काही देऊ नको, देऊन टाक तिच्यापाशी पैसे.
आबा तुम्ही सारखा बरं बाजूला उगा थिंग काय नाहीच.
अरे.
काय करावं बाबा ह्याला, मला तर काही कळूनच गेले.
मला पण काही समजत नाही आवा.
आता घर तर विकायचंच राहिलं, अवघड आहे बाबा.
बाय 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 बारी ग बाई, काय करणार आता तू तरी?
अहो काय करताय तुम्ही शेळीपाशी?
काय नाही, खुटी ठोकीत होती.
कुठे ठोकताय का? अहो तिला तरी सोडा, तिला पण विकायला नेत होते काय तुम्ही? उठा तिथून. अहो लाज वाटू दे थोडी. जे नाही ते पर विकायला आलं ह्यो माणूस रस्त्यानी.
हे बघ आता लई नाही, दोन ते तीन वेळेस जर लावले ना की डायरेक्ट एक करोड रुपये. तुला सांगतो, तुला साडी, तुला सांगतो मोठं ब्रासलेट आणि मोठा ते काय म्हणतात राणी हार, ते करतो.
काय नको मला ते. आणि हे बंद करा आता.
बंद करा. अगं आत्ताचा खरा खेळ चालू झालाय, I P L चालू झालंय. साठ दिवस रोज एक करोड रुपये. अगं त्यातला एक जरी लागला ना, चांदी, चांदी नाही आपलं सोनं, प्लॅटिनम. अगं तुम्हाला पैसे आहेत का हजार रुपये?
अहो कुठून पैसे देऊ हजार रुपये? मी काय कामावर जाते काय?
हे असं
अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आता ते बकरी पण घेऊन तुम्ही विकायला चालले. अहो घरातलं सगळं सामान विकलं, आता ते तरी सोडा जनावर. अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही? अहो त्या दिवशी भंगारवाला आला तर तुम्ही ते पिठाचे जर्मलचे डबे विकले, ते कोणी विकतं का? पीठ तरी ठेवलं तुम्ही घरामध्ये? ह्या ड्रीम इलेव्हन पाहिजे ना तुम्ही पार माझं वाटोळं करायला लागलो. कधी सुधारणार आहे तुम्ही? अहो थोडीफार लाज वाटते की नाही तुम्हाला? सारखं आपलं ड्रीम इलेव्हन उठलं का ड्रीम इलेव्हन, बसलं का ड्रीम इलेव्हन, जेवताना तेच. अहो सकाळ संध्याकाळ तुमचं तेच चाललंय. तुम्हाला वाटतंय का नाही घरात बायको आहे? अहो कधी तुम्ही माझ्यासोबत प्रेमाने गोड शब्द बोलले का? कधी सोबत बसून जेवले? लक्ष आहे का तुमचं माझ्यावर?
अगं एक करोड येऊ दे ना, मग तुला राणीसारखं ठेवतो ना, राणीसारखं.
अहो काय ते एक करोड एक करोड एक मारून टाका मला. मला राहायचंच नाही तुमच्यासोबत. जर असं करायचं असेल तर तुम माझ्या सगळ्या संसाराचं तुम्ही वाटोळ करायला लागले.
ए भनभन नको लावू नका, ओरडू नको. मोठ्यानं का मोठायला लागली तू? गावाला सगळ्या गावाला सांगते का?
कळू द्या ना गाववाल्याला पण काही नवरा काय दिवे लावतोय म्हणून कळू द्या. त्यांचे नवरे तरी सुधरल, तुमच्यासारखे वागणार नाही. अहो कधी सुधारणार आहे तुम्ही?
मला काय माहित नाही, पैसे देतो.
कुठून मला माहित नाही, कुठून द्यायचे पैसे?
अगं I P L चालू झालंय,
हे बा ते I P एलचं मला काही सांगू नका, मला काही माहित नाही ते.
तुला नाही कळत यार. तुम्ही का कधी तुम्हाला कळणार यार, तुम्हाला कधी अक्कल येणार तुला? आणि त्या आबाला हेच कळत नाही मला.
हा आम्हाला नाही आखली, तुम्हाला आहे ना?
अगं एक करोड कळतेत का तुला? एक करोड कधी बघितले का तो बाप जन्मी?
नाही बघितलं मग
मग त्याच्यामुळे आपण एक करोड जिंकू ना. तू हजार रुपये मला वीस ती मला व्हायच्यात. अगं एक करोड नुसते एक करोड एक करोड, पैसाच पैसा पैसाच पैसा पैसाच.
घ्या आता. गाढवा पुढं वाचली गीता आणि तो म्हणतो रातचा गोंधळ बरं होता. अशी गत झाली तुमची.
काय बरं हजार रुपये दे.
अहो तुम्हाला येडबीड लागलंय का? अहो खरंच तुम्ही येडे झालेत.
येड्या बिण्या नाही झालो मी. अगं तू येडी झालीस, तुम्हाला कळत नाही आबाला आणि तुला तुम्हाला काम कळत नाही रे. अरे माझे मित्र सगळे तुला मध्ये नुसते पैसा लावायला लागलेत.
त्यातनं मला काय सांग.
बापरे, मी तर माझ्याजवळ पैसे नाहीत, मला हजार रुपये तरी दे मग.
अहो कुठून देऊ? माझ मी का कामाला जाते?
नाही तर शेळी नेऊ का मी?
अजिबात तुम्ही शेळ्यांना हात लावायचं नाही, आता सांगून ठेवते मी.
अरे आपण नंतर नंतर तुला सांगतो दहा शेळ्या आणतो मी.
काहीच गरज नाही, जेवढे आहे ना तेवढं राहू द्या घरात. सोनं करतो नाही करतो जे आहे ते राहू द्या. जा कुठं जायचंय तुम्हाला?
हे असं तर तो विश्वासच नाही माझ्या.
नाही माझा विश्वास तुमच्यावर, अजिबात विश्वास राहिला नाहीये.
काय विश्वास नाही म्हणते, पैसे नाहीत का तुझ्याकडे?
नाही माझ्याकडे पैसे.
काय तू पण लयच अवघड आहे बाबा.
तुला अवघड आहे. थांब थांब, हिला हिला पाचतो ना मी. थांब ना एक मिनिट, पाचतो हिला.
अहो काय करताय तुम्ही? पागल आहे का हो?
अरे थांब ना एक मिनिट, अरे थांब दोन मिनिट थांब ना, हिला पाचतो ना मी.
सोडा तुम्ही.
थांब एक मिनिट, हिला पाचतो इथं, हिला पाचतो.
अहो तुम्ही,
सर बाजूला, सोड, सोड.
अहो हे काय करताय तुम्ही?
अरे थांब ना दोन मिनिट, काम आहे जरा.
काय दोन मिनिटं थांब.
दोन मिनिट थांब, काम आहे जरा.
अहो काय करताय तुम्ही? तुम्हाला कळतंय का?
अरे मला पाहिजे ते, मी देतो तुला दुसरं नवीन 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 आणून देतो.
कशाला पाहिजे? अहो घरातलं एवढं नवीन काय नाही. मग शांत बसा बरं.
अरे नवीन आण, नवीन आणून देतो ना, नवीन, अरे नवीन नवीन आणतो ना मी.
आबा आबा अहो शांत बसा तुम्ही. आबा,
ए सोड तिला. काय रे? हा काय लावलंय? काय झालं रे?
अहो बघा ना आबा, गळ्यात एवढं डोरलंय तरी ते घेऊन विकायला चाललेत.
हा अरे तुझं डोकं काय माती खायला चाललंय काय?
आबा मी नवं घेतो, मला एक करोड रुपये लागले ना तर मी नवं देतो तिला, मोठं गंठन काढ करतो ना.
पुन्हा आलास का तू त्या एक करोड पैसे? हा अरे काय ठेवलंस तू घरामध्ये सांग ना. अरे मागच्या महिन्यामध्ये ती शिळी नेलीस, ती विकलीस. त्याच्या मागच्या महिन्यामध्ये ती म्हैस होती एकच तेवढी, ती पण विकलीस.
आबा आपण मी एक खंडी शिळी घेतो, दहा बारा म्हशी घेतो, एक करोड रुपये येऊ द्या फक्त. आता दोन चार वेळेस झालं ना की आबा लगे लागणारच आहेत पैसे तेवढं.
ए नालायका, खबरदार जर त्या डोराला हात लावशील तर. हा अरे ते म्हणजे स्त्रीचं लेन आहे ते. हा अरे ओळख आहे तुझी ती. आणि डोरला घेऊन जातोय. अरे लाजा वाटायला पाहिजेत तुला. हा अरे काय कमाल आहे. अरे काय ठेवलंस काय तू? म्हणजे इतक्या वर्ष झालं मी मेहनत करावं का त्यासाठी करायला लागलो काय तुला? काम धंदे तर काही करत नाहीस. आणि ते ड्रीम इलेव्हन काय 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 त्याच्यावर पैसे लावायला लागलो तू आज. हा वर्ष झालं मी बघतोय ते सगळं घर घातलं तिथं, राब राब राबायला लागलो मी तिकडे शेतामध्ये, आणि तू इकडे पोती नेऊन विकायला लागला होय त्यासाठी. हा ते काही नाही, काय भेटत नाही तुला.
बरं हजार रुपये द्या.
एक कुठ भाग तू सोडा गपचू बस.
हा गचंडी गचंडी डायरेक्ट.
म्हणजे
तर बघा आबा तुम्ही ना हे करू नका.
नाही नाही मार मार ना मला, घे घे मार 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 मारा मार.
हे बघा सारखा सारखा नाटके ना करू सारखा.
अरे काय पोरग जन्माला घातलंय. हेच दिवस पाहायचा राहिला होता का फक्त?
आबा रडू नका, शांत व्हा आबा.
नाही सर बाई तसं नाही. हे म्हणून हे असलं पदरामध्ये पडलंय माझ्या. हे बघ मला माफ कर, माझं चुकलं.
अहो
अगं तुझ्यासारखं एवढी चांगली हरणी त्याच्या दावणीला बांधली मी त्या कुठून जन्माला घातलं आणि तुझं आयुष्य सगळं वाटोळं झालं. मीच दोषी याला, मीच दोषी.
अहो आबा, अहो असं नका बोलू आबा, तुमची काय चूक आहे बरं याच्यामध्ये? रडू नका ना आबा.
नाही, आज हात उचलला नाही ना माझ्यावर. अगं बापाला माहित असतंय पोराने हात उचलल्यावर काय काय दुःख होतंय ते. माझ्या मनाला माहिती आहे काय ते. कमनशिबी मी, कमनशिबी नाही, कमनशिबी.
आबा आबा आता केव्हा असं राहणार बरं? कालपासून तुम्ही जेवण केलं नाही आणि एवढं टेन्शन घेऊन काय फायदा आहे मला सांगा बरं? ते ऐकणार आहेत का? आणि त्यांचं ते ड्रीम इलेव्हनचं नाद कसं सोडा सोडायचा ना ते मी बघते. तुम्ही काळजी नका करू आबा.
मला नाही वाटत त्याचं नाद सुटेल. अगं जेवण जात नाही मला त्याने हात उचलल्यापासून. मेल्यावर मेल्यासारखं होते. नको वाटतंय, जगायचंच नको. हे दिवस पाहण्यासाठी जगलो का? हे दिवस पाहण्यासाठी मोठं केलं का त्याला? हा?
आबा नका चिडचिड करू, एक तर तुमची तब्येत पण चांगली राहत नाही. ते मी बघते काय करायचंय. तुम्ही कालपासून जेवण नाही केलं आबा, जेवण करा ना.
तू घेऊ जेवण, मला नाही भूक.
आता आबा तुम्ही मला म्हणता की तू माझी पोरगी, तुम्हाला ह्याच पोरीची शपथ आहे, तुम्हाला माझ्यासाठी जेवावं लागेल. चला आबा, आता पोरग मांडीवर मुतलं म्हणून बाप का मांडी काढून फेकतो का? द्या त्यांच्यावरून मी माफी मागते आबा, जेवण करा चला. अगं किरण तू लय दिवसांनी दिसली, कुठं गायब आहे तू?
हम्म. अगं काय नाही, थोडं ते हॉस्पिटलला चालले आता.
आणि एवढे टेन्शन मध्ये दिसते, काय झालं ग?
अगं ते माझा नवरा अगं येडा झाला ना.
काय
हो अगं.
आणि कस काय?
अगं ते ते नाही का निघाला आता ते ड्रीम इलेवन, तर त्याच्यात पैसे बरोबर त्यांना वाटायचं आज एक करोड रुपये भेटन, उद्या एक करोड रुपये भेटन.
हा
त्याच्यात पैसे भरायचे, धड पैसे तर नाही भेटले आजपर्यंत, पण हाय तेवढे गेले आणि त्यांना त्याचंच येड लागलं आणि त्यांना केलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. तिकडेच चालले त्यांना भेटायला.
अगं किरण, माझ्या घरात पण तेच आहे बाई जे तुझ्या घरात चालू आहे. माझ्या नवऱ्याला पण त्याचंच येड लागलेलं आहे, सारखं उठलं का बसलं का तेच ड्रीम इलेव्हन करतात. एक काम कर ना, माझ्या घरी चल, माझ्या नवऱ्याला पण समजव ना. चल.
बरं चल.
लागली का लाग शायला शे, ही पण टीम गेली. कॅप्टन बदलायला पाहिजे होता यार. मी थांब आता दुसरा लावतो कॅप्टन. ह्याच्या आईला ह्याच्या मला कळल बरोबर कार्यक्रमच.
आओ बघा कोणाला.
काय काय म्हणता मग?
काय नाही, आले असंच. अगं राणी, काय घर होतं तुझं? पण स्वर्गासारखं. मागच्या टायमिंगला आले तर तुझ्या घरात नको त्या गोष्टी होत्यात, पण आता तर घरात काहीच नाही राहिलं.
विचार की माझ्या नवऱ्याला सांगा.
का बरं, काय झालं?
हो काय नाही, ते असंच थोडं कामामुळं विकावं लागलं सामान.
अहो खोटं कशाला बोलतो तुम्ही? सांगा ना कशामुळे विकावं लागलं?
गबस ना जरा.
काय गपचूप बसते का? अगं तुला सांगते, यांना ना ड्रीम इलेव्हनचा नाद लागले, त्याच्यामुळे ह्या माणसानं सगळं घरातलं सामान विकलं. तुला काय सांगू, घरातलं धान्य सुद्धा ठेवत नाही हा माणूस. अगं जेवढं साचवलेले पैसे डब्यातून ते सुद्धा काढून घेऊन जाता. तुला काय सांगायचं आता, कामामुळे विकलं म्हणे. कशी लाज कशी वाटत नाही तुम्हाला खोटं बोलायला?
अहो ते काय त्या ड्रीम इलेव्हन मध्ये अहो लोकांनी जाहिराती करतात त्याची, पण सगळ्या घरातला आपल्याच पैसा जातो आणि आपल्याला वाटतं हा एक करोड एक करोड भेटतील. माझा नवरा आज ते बघितलं का, अहो येडे झाले ते, तिकडे हॉस्पिटल येड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भरती केले त्यांना. मला सांगा बरं, तुमच्या ओळखीचं कोणी ड्रीम इलेव्हन मध्ये एक करोड रुपये जिंकलंय का? नाही ना? मग
अहो वहिनी तसं नाही आहे. हे बघा, हे पैसे काय एका दिवसात येत नाही, पण एक दिवस येतात हे पैसे. हे का आपण हे बिझनेस वहिनी, हे पैसे लावल्याशिवाय येत नाहीत पैसे. आणि पैसे जातात किती, एकावन्न पन्नास रुपये म्हणजे का लय मोठी गोष्ट नाही ना हो.
एकोणपन्नास रुपये? अहो तुम्हाला फक्त ते एकोणपन्नास रुपये वाटतात, पण दिवसातून किती वेळा तुम्ही एकोणपन्नास रुपये देत असाल? त्याच एकोणपन्नास रुपयाचा जर विचार केला ना तुम्ही, त्याच एकोणपन्नास रुपयामध्ये एक किलो साखर येते आणि चहा पावडर ती तीच चहा पावडर साखर एक हप्ताभर चालते. तुम्ही त्याचा पण विचार करा. जसं थेंबे थेंबे तळे साचे ना, तसं थेंबे थेंबे तळे रिकामे पण होते.
अगं त्याचा जर यांनी विचार केला असता तर आज ही वेळ आली असती का माझ्यावर? हे फक्त म्हणता एकोणपन्नास रुपये खेळलो. अगं दिवसातून किती वेळ जातात आणि गेल्या चार वर्षापासून ह्या माणसाने एकोणपन्नास रुपये किती टाकले असं सांग बरं.
अहो जे ड्रीम इलेव्हनची जाहिरात करतात ना, ते लोक ऑलरेडी करोडपती असतात आणि त्यांना त्या जाहिरातीचे पैसे पण भेटतात. आणि आपण लोक गरीब लोक काय करतो, त्याच्या आहारी जातो आणि आपण अजून गरीब होतो. आता माझा नवरा त्यांनी काय केलं, पर दिवसा सकाळ दुपार संध्याकाळ सारखं नुसतंच एक करोड एक करोड एक करोड नुसता करोड करोडच करत राहिला. आणि आज काय झालं, त्या करोडच्या नादामध्ये झाला येडा आणि गेला हॉस्पिटलमध्ये. आता सांगा बरं तुम्हीच काय केलं पाहिजे? अहो जर माझ्या नवऱ्याकडे जर दोन करोड रुपये असते ना, तर एक करोडच्या नादी लागून पण त्यांनी ते दोन करोड पण वाया घातले असते. इतका वाईट नाद होतो. हे बघा, मी तुम्हाला हात जोडते, वाटलं तर पाय पण पडते, पण जसं माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना, तसं माझ्या मैत्रिणीचं नका करू. आणि तुम्हाला एक खरंच विनंती, तुम्हाला जर हा नाद जर सोडायचा नसेल ना, तर चला मी चले माझ्या नवऱ्याला भेटायला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये. तिथलाच शेजारचा बेड तुम्ही बुक करून घ्या आणि तिथंच राहा तुम्ही पण. पण माझ्या मैत्रिणीचं आयुष्य बरबाद करू नका माझ्यासारखं. जे माझं झालं ना ते तिच्याशी नका वागू. चल येते मी.
अहो आता तरी सुधरा. बघा त्या पोरीकडं, दोन वर्ष झालेत फक्त तिच्या लग्नाला, काय अवस्था झाली तिची. तुम्हाला पण तिच्यासारखं तिच्या नवऱ्याने जे केलं ना तेच करायचं असेल तर मी राहत नाही तुमच्यासोबत, मी जाते. नाही तर मग एक काम करा, आता घरातलं सगळं काही विकून झालं, सगळं सारसपाटा केलाय तुम्ही, मीच राहिले, मला विका, म्हणजे ते विकून तुम्हाला पैसे येईल.
असं काय पण बोलून
असं नको बोलू, मग कसं बोलू सांगा बरं तुम्ही? या घरात फक्त मीच राहिलेले.
खरंच चुकलं यार माझं. मी आहे ना लालची पोटी आहे ना, मी मागचा पुढचा विचारच केला नाही रे. मला असं वाटायचं की हे एकोणपन्नास रुपये म्हणजे काहीच नाही आहे. असं वाटतं एक मी फक्त आशा काय होती एक करोड रुपयाची. वाटतं लोक बघतो मी टी व्हीवरती लोक जिंकता एक करोड रुपये, यानं हे जिंकलं त्यानं ते जिंकलं. मग मी शॉर्टकट बघितलं रे पैसा कमवायचा.
अहो असं जर झालं असतं तर आज प्रत्येक माणूस ड्रीम इलेव्हन खेळून यांना श्रीमंत झाला असता.
खरंच मला माफ कर. आजपासून हे बघ सगळं सोडलं मी. आजपासून मी परत जॉबला जातो आणि परत आहे ते सगळं तुला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करतो.
जाऊ दे, तुम्हाला तुमची चूक कळली ना, आता इथून पुढे असं नका वागू. खरंच हो, या गोष्टीमुळे ना घराचं उद्ध्वस्त होतंय. आणि ते काय ते जाहिराती देतात, ते त्यांचे पैसे कमवतात, आपल्या सारख्यांना काय भेटतो?
बस आता झालं, आता शेवट आजचा. आजपासून नाही, आजपासून मस्त आता जॉबला जातो आणि परत जॉब करतो मी.
आणि त्या आबांची पण माफी मागा, आबांना खूप काय बोलले तुम्ही.
हो आबा, नाही चल आबाला माफी मागतो मी. चल हे बघ आबा आराम करते. आबा आबा चुकलं माझं आबा, मी लय त्रास झाला आबा तुम्हाला, पण आबा आता सुधरलो मी. आजपासून ते ड्रीम इलेव्हन वगैरे सगळं बंद आबा. आणि आबा तुम्ही म्हणता तसं आता काम करणार, आता काय विकणार नाही आबा घरातलं मी. हिला तुम्हाला दोघांना मी खुश ठेवणार आबा आता आजपासून. मला फक्त माफ करा आबा. आबा आबा आबा
आबा
आबा आबा, अरे आबाला काय झालं?
आबा अहो
आबा आबाला काय झालं? काय
अहो आबा औषध पिलं वाटतं.
काय का का मग आबा आबा अरे आबा लुट ना आबा, ए आबा आबा, ए आबा उठव ना आबा, बोल चुक आबा आबा, ए आबा उठ आबा, चुकला मग आबा आबा, ए आबा उठव ना आबा, तुम्ही मला नाही सोडून जायचं आबा आबा मग चुकलाय आबा आबा, आव उठव ना आबा, मग चुकला आबा आबा, मला तोंडात मारून घेतला आबा, अहो माय सोडून गेली तुम्ही नका आबा, मी तुम्हाला काय सुख दिलं आबा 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 उठा, आबा उठव ना आबा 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 उठव ना आबा आबा आबा.
अहो आबा आपल्याला तुम्ही शांत व्हा ना.
आ.